नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेमध्ये लवकरच तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण आता अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघांना दूर ठेवण्यासाठी आणि ईश्वरीला अर्णवसमोर अगदी बदनाम करण्यासाठी आता लावण्या एक प्लॅन करते आणि ईश्वरीला मात्र आता त्या रूममध्ये मात्र कोंडून ठेवते. तर आता ईश्वरी तिला आता खूप टेन्शन येते, कारण अर्णव सरांचे हावभाव आहे तर ते फक्त तिला कळत असतात, कारण अर्णव सरांचा घसा बसलेला असतो. आणि ऑलरेडी म्हणजे आता ईश्वरीने सुप्रियाच्या सांगण्यावरून अर्णवला एक आता आयुर्वेदिक काढा बनवून दिलेला असतो, त्यामुळे अर्णवचा आवाज आता थोडासा बरा होण्यासाठी मदत झालेली असते. त्यानंतर मात्र आता लावण्याला खूप छान वाटत असतं, कारण आता ईश्वरी स्टोरूममधून म्हणजे त्या बंद रूममधून बाहेर नाही येऊ शकत. किती काही झालं तरी आता इकडे अर्णवची मीटिंग ही जी सुरू आहे आणि ते क्लायंट आता येतील आणि आता अर्णवचं बोलणं त्यांना काही समजणार नाही. त्यामुळे आता ईश्वरी तर तिकडे बंद रूममध्ये आहे सात्विक फॅशनच्या आणि आता मात्र इकडे अर्णवची खूप कोंडी होईल. आता आकाश मात्र ईश्वरीला शोधायला गेलेला असतो आणि आता आकाश मात्र ईश्वरीच्या कॅबिनमध्ये येतो तर ईश्वरीचा मोबाईल त्याला तेथे सापडतो. ईश्वरी मात्र आता तेथे मोबाईल का ठेवला आणि ती कुठे गेली असेल, नक्की काय झालं असेल म्हणून आता आकाशला खूप टेन्शन येते. आकाश घाईने मात्र आता ईश्वरीला त्या रूममधून शोधून आणणार असतो, कारण आता जी सॅम आहे तर ती मात्र आता रूमच्या बाहेर असते. आता आकाशला डाऊट आलेला असतो. आकाश मात्र आता तेथे चौकशी करतो आणि तेथे चौकशी केल्यानंतर आता ज्या काही ह्या कॅन्टीनच्या शोभाताई आहे तर त्या मात्र आता आकाशला ईश्वरी कुठे सॅमबरोबर गेली होती म्हणजे लावण्यासोबत आता ईश्वरी गेलेली आहे हे मात्र आता ह्या कॅन्टीनच्या शोभाताईंनी पाहिलेलं असतं. म्हणून ते आता पुढे येतात आणि आकाशला म्हणतात की हे बघा, ईश्वरी मात्र मोगोशिक लावण्य मॅडमसोबत होत्या आणि त्या दोघी आता सात्विक फॅशनच्या डिझायनर रूममध्ये जात होत्या. तर आता ईश्वरीला मात्र तेथे त्या रूममध्ये आता ह्या लावण्याने कोंडून घेतलेला आहे. तर अर्णवला तर फार इकडे टेन्शन येते, कारण आता अर्णवला इतकं टेन्शन आलेलं असतं की नक्की आता काय करू, कारण आता ही डील इतकी महत्त्वाची आहे आणि हे क्लायंट जर असे नाराज होऊन रागावून जर येथून निघून गेले, करोडांची डील आता आपल्या हातून जाईल, मग आता काय करायचं. तेव्हा मात्र आता अर्णवला खूप टेन्शन येतं. अर्णव फक्त मिस इंदोर असं म्हणतो तर आता ईश्वरीपर्यंत अर्णवचा हा आवाज पोहोचतो. ईश्वरीला टेन्शन येते, अर्णव सर तिकडे माझी वाट पाहत असतील आणि मीटिंगसुद्धा आता संपत आली असेल, मी नक्की काय करू आणि आता मात्र मला तर येथून बाहेरसुद्धा पडता येणार नाही, म्हणून आकाश तिथून जात असतो. आकाशला आता प्रत्येक अगदी रूम आता तो शोधण्याचा प्रयत्न करतो.
आता शोधता शोधता मात्र ईश्वरी जोरजोराने दरवाजा वाजवत असते आणि त्याच वेळेस तेथे आकाश येतो. आकाश ईश्वरीचा आवाज ऐकतो आणि ईश्वरीला आता त्या रूममधून बाहेर काढतो. आता ऐनवेळेस इकडे लावण्य तर इतकी खुश असते, कारण आता ही जी ईश्वरी आहे तर ऐनवेळेस येऊन मात्र अर्णवची मदत तर करणार नाही आणि आता अर्णवची जर तिने मदत केली तर मात्र सगळेजण तिचं कौतुक करतील आणि त्या ईश्वरीला लांब ठेवणं हेच आपलं आता साठी चांगले आहे. तर म्हणून आता तिला इतका आनंद होत असतो. तर तिकडे ईश्वरी आणि आकाश घाईने आता बाहेर येतात. ईश्वरी म्हणते की आता लावण्य मॅडमला नाही सोडणार, कारण आज त्यांच्यामुळे इतकं मोठं आता आपलं नुकसान होणार होतं, आता मला ऐनवेळेस जावं लागेल. म्हणून आता ईश्वरी घाईने धावतच आता जे काही क्लायंट आहे तर ते क्लायंट मात्र रागाने निघून जाणार असतात, कारण ह्या सरांचा आवाज मात्र आता आम्हाला काही समजत नाही आणि इतकी मोठी डील करून काही उपयोग नाही. म्हणून आता ते क्लायंट रागावून तेथून जायला निघतात, परंतु ईश्वरी ऐनवेळेस धावत येते आणि त्या क्लायंटला अगदी व्यवस्थित अगदी हात जोडून विनवणी करते. आणि आता जो ईश्वरीला फॅशनबद्दलचे जी माहिती आहे तर ती माहिती मात्र आता ईश्वरी पटपट मात्र बोलून दाखवते. आता मात्र ईश्वरी इतकी इंग्लिशमध्ये फडफड बोलत असते. अर्णव एकटक तिच्याकडे पाहत असतो. अर्णव तर अगदी इम्प्रेस झालेला असतो, परंतु अर्णवला हा प्रश्न पडतो की ईश्वरी कुठे गेली असेल ऐन वेळेस आणि आता ती इतक्या लवकर कसे आले असेल. आता ईश्वरी अर्णव सरांना म्हणते की अर्णव सर, मी तुम्हाला सगळं काही सांगते, परंतु अगोदर हे क्लायंट आता नाराज होऊन गेले नाही पाहिजे. आता आपल्या कंपनीचं नाव बदनाम व्हायला नकोय आणि इतकी मोठी करोडांची डील आपल्या हातून जायला नकोय. म्हणून आता ईश्वरी घाईने आता जे फॅशन संबंधित जे काही आता पूर्ण माहिती आहे तर ती अगदी पटपट अगदी कॅम्प्युटर सारखी देत असते. आता हे जे क्लायंट आहे ते तोंडात बोट घालतात. आता अर्णवसुद्धा जे काही बोलतो त्याचे प्रत्येक हावभाव ईश्वरी करून दाखवत असते आणि बोलून दाखवत असते. आता ईश्वरीने इतकं छान असं प्रेझेंटेशन दिलेलं असतं की अर्णवच्या तोंडातून पडणारा प्रत्येक शब्द ईश्वरी म्हणून दाखवत असते आणि म्हणते की हे बघा, अर्णव सरांना माफ करा, कारण त्यांचा घसा बसलेला आहे आणि त्यामुळे त्यांना मात्र ही मीटिंग करणं शक्य नव्हतं, पण तरीसुद्धा आता माझ्यासाठी त्यांनी ही मीटिंग ॲडजस्ट केली होती आणि त्यात म्हणजे मला आता एक खूप मोठा प्रॉब्लेम निर्माण झाला, त्यामुळे मी वेळेवर येऊ शकले नाही, त्यामुळे मला माफ करा. परंतु आता मात्र हा प्रॉब्लेममध्ये अडथळा जो कोणी निर्माण केलेला आहे त्याला तर मी धडा शिकवणार, परंतु अगोदर मात्र आता ही डील आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि ही डील जायला नकोय. म्हणून आता ईश्वरी त्यांचं अगदी मनभरोग त्यांचं मन भरावं असं बोलत असते. तर आता ते क्लायंट इतके खुश होतात. डिझाईन संबंधाच्या प्रत्येक गोष्टी मात्र आता ह्या डिझायनर आता ईश्वरीने बोलून दाखवलेले असतात. फॅशन जे काही आता ह्या सात्विक फॅशनच्या ड्रेस डिझाईन आणि प्रत्येक आता हे म्हणजे मॅचिंग वगैरे कशावर परफेक्ट आहे आणि कशावर काय सूट होईल याबाबतीत प्रत्येक माहिती ईश्वरीने आता अगदी दिलेली असते. तेव्हा मात्र जो लूक आहे तर तो लूक मात्र आता ह्या क्लायंटला खूप आवडतो. सगळे क्लायंट आता इतके खुश होतात आणि ईश्वरीचं तोंड भरून कौतुक करतात. आता ईश्वरीने हे इतकं छान प्रेझेंटेशन केल्यानंतर अर्णव तर अगदी चकित तिच्याकडे पाहतच असतो. आता तो ईश्वरीला म्हणतो की ईश्वरी, खरंच मनापासून तुझा मी आभारी आहे. माझं जे गेलेलं डील आहे तर ते तुम्हाला परत मिळवून दिलं, परंतु मला एक गोष्ट सांग ईश्वरी, तू आत्तापर्यंत होती कुठे? इतका वेळ मी तुझी वाट पाहत होतो, आकाश तुला शोधायला गेला होता, तू कुठे होते? आता लावण्य तर असे म्हणलेले असते की त्या ईश्वरीला भीती वाटली असेल म्हणून ती पळून गेली असेल. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर, भीती कुणाला वाटली आणि नक्की काय झाले हे तुम्हाला मी नंतर सांगते, परंतु आता आपल्यासाठी हे पाहुणे खूप महत्त्वाचे आहे, त्यांचं स्वागत आपण करायला हवे आणि त्यांची व्यवस्थित आता आपल्याला सोयीसुद्धा करावी लागेल. आता ते पाहुणे ईश्वरीचं इतकं तोंड भरून कौतुक करतात आणि खरंच अर्णवला म्हणतात की अर्णव सर, तुम्हाला अशी बायको मिळाली, खरंच तुमचं नशीब आहे. आणि आता ही डील मात्र ते फायनल करतात. अर्णवला इतका आनंद होतो. आकाश तर अगदी ईश्वरीचे आभार मानतो आणि आता ईश्वरी ते क्लायंट केल्यानंतर आता अर्णवला सर्व काही सांगते की त्या रूममध्ये लावण्य मॅडमने तिला कसे कोंडून घेतले होते. आता मात्र हे ईश्वरीला अर्णवला सांगायचं असतं, परंतु आता ईश्वरी सगळं काही शांतरीतीने लावण्य मॅडमला जाब विचारते. आत्तापर्यंत मी तुम्हाला खूप वेळा माफ केलं लावण्य मॅडम, पण तरीसुद्धा तुम्ही मला काही त्रास देण्याच्या थांबत नाही. यामागे मी तुम्हाला अनेक वेळा संधी दिली होती, परंतु तरीसुद्धा तुम्ही ऐकायला तयार नाहीत. मी तुम्हाला आता माफ नाही करू शकत. इतक्या वेळेस माफ करूनसुद्धा तुम्हाला हेच कळत नाही की तरीसुद्धा आमच्या दोघांचं लग्न झालेलं असताना तुम्ही आमच्यामध्ये काय येतात, काय गरज आहे? अहो, एकदा मी तुम्हाला संधी देते, अर्णवच्या आयुष्यामध्ये आता मी बायको म्हणून आलेली आहे, तुम्हीसुद्धा एक चांगला मुलगा बघा आणि अगदी त्याच्याबरोबर लग्न करून आपला सुखी संसार करा. आता लावण्याला खूपच राग येतो. लावण्याला असं वाटतं की टिपिकल आता आपल्याला म्हणजे शिकवते, हिचं आता आपण काही ऐकून घ्यायचं नाही. तर आता ईश्वरी ही लावण्याने जे काही केलेलं आहे ते सांगायला तयार नसते, परंतु आता आकाश मात्र अर्णवसमोर लावण्याने केलेलं कारस्थान सांगतो की लावण्याने आता ईश्वरीला त्या रूममध्ये कोंडून घेतलं होतं, कारण ईश्वरीने जेणेकरून आता आपल्या कंपनीचे क्लायंट आहे त्यांच्यासमोर प्रेझेंटेशन देऊ नये असे लावण्य मॅडमला वाटत असते, म्हणून तिने आता ईश्वरीला कोंडून घेतले होते. तर आता ईश्वरी म्हणते की जाऊन द्या आकाश सर, आता ते लावण्य मॅडम जसे वागल्या तसे आपण त्यांच्याशी नाही वागायचं. अर्णव इतका भडकलेला असतो, अर्णवला इतका राग येतो, अर्णव धावूनच लावण्यावर जातो आणि आता म्हणतो की गेट आउट.
या ऑफिसमध्ये परत तुला येण्याचा कोणताही हक्क राहिलेला नाही. एकतर मी फक्त तुला माझी मैत्रीण मानत होतो, मैत्रीच्या पलीकडे आपल्यामध्ये कधीही कोणतं नातं नव्हतं. मी कधीही तुझ्यावर प्रेम केलेलं नाही, तरीसुद्धा तू मला मिळवण्यासाठी काय काय प्रयत्न केलेस. लावण्य, मी तुला एकदा समजावलं होतं की माझं फक्त ईश्वरीवर प्रेम आहे आणि तुला काय गरज होती आता ईश्वरीला कोंडून घेण्याची. इतकी मोठी जर डील आपल्या हातून गेली असती तर तुला आनंद झाला असता. लावण्य खाली मान घालून उभी असते. ईश्वरी म्हणते की अर्णव सर जाऊन द्या, परंतु आकाश म्हणतो की नाही ईश्वरी, लावण्याचं एक एक कारस्थान वाढत आहे. प्रत्येक कारस्थान म्हणजे ईश्वरी ती तुला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे आणि आता मात्र आपण तिला नाही सोडणार, तिला तिच्या पापाची शिक्षा मात्र मिळायला हवी. ईश्वरी म्हणते की नाही अर्णव सर, एकदा आपण त्यांना संधी द्यायला हवी. आता ईश्वरी आता लावण्याचा अगदी तिळतिळ जीव तुटत असतो, कारण आपण ह्या ईश्वरीशी इतकं वाईट वागतो तरीसुद्धा ईश्वरी आपल्याबरोबर इतकं छान वागते. म्हणून मात्र लावण्य आता ईश्वरीच्या म्हणजे जी चूक लावण्याची झालेली आहे ती मात्र लावण्य कबूल करते आणि सगळ्यांच्या समोर मात्र ती ईश्वरीची माफी मागते. अर्णव म्हणतो की हे बघ लावण्या, यापुढे जर तू ईश्वरीला त्रास देण्याचा आणि आमच्या आयुष्यामध्ये येण्याचा प्रयत्न केलास तर मात्र मी विसरून जाईल की तू माझी फ्रेंड्स आहे म्हणून, आणि फ्रेंड्स या नात्यापलीकडे आता आपल्यामध्ये कोणतं नातं नाहीच. फ्रेंड्ससुद्धा आता आपण नाही होऊ शकत, ते नातंसुद्धा मी तुझ्याशी नाही ठेवू शकत, कारण जे काही तू वागते, जे कटकारस्थान करते ते मला कधीही मी तुझ्याकडून अशी अपेक्षा केली नव्हती. तर आता लावण्य म्हणते की AR please मला माफ कर, मला माफ कर म्हणून लावण्य आता माफी मागत असते. तर आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर त्यांना माफ करून टाका आणि एक सुधारण्याची संधी देऊन टाका. तर आता अर्णव मात्र छान अशी सरप्राईज पार्टी आता हे डील मिळाल्याबद्दल ठेवतो. आता हे डील मिळाल्याबद्दल जी छान पार्टी आहे तर त्या छान पार्टीत ईश्वरी आणि अर्णव छान तयार होतात. अगदी सगळे क्लायंट मात्र आलेले असतात. ईश्वरी आणि अर्णव खूप छान दिसत असतात आणि अगदी जे क्लायंट आहे तर ती क्लायंटसुद्धा आता ईश्वरी आणि अर्णव यांना डान्स करण्यासाठी सांगतात. अर्णव आणि ईश्वरी मात्र खुश होत एकमेकांच्या मिठीत येऊन डान्स करतात. आणि आता मात्र ईश्वरीने अर्णवला प्रपोज केलेलं असतं आणि अर्णवने ईश्वरीला प्रपोज केलेलं असतं. तेव्हा आता मित्रांनो अर्णव आणि ईश्वरी यांच्या प्रेमाची कहाणी आता सुरू तर होत आहे, परंतु आता लवकरच आपले ईश्वरी आणि अर्णव यांच्या जीवनामध्ये आता जे काही सुखाचे क्षण आहे तर ते म्हणजे आता ह्या राकेशचा मात्र खरा चेहरा आता अंजली सर्वांच्या समोर तर आणणार असते, कारण अंजलीच्या समोर आता जेव्हा राकेशचा खरा चेहरा येतो तर अंजली मात्र आता अगदी हाताला धरून राकेशला घराच्या बाहेर काढणार असते. तर मित्रांनो आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.